नमस्ते.
आज 29 एप्रिल 2024, ओतूर मार्केटमध्ये तरकारीचे बाजारभाव काय?
म्हणजे कशाचे सांगू? सगळेच सांगू?
तरकारी.
फ्लावरचे बाजार 13 रुपये ते 15 रुपये, 130 ते 150 रुपये. कोबी विकती 80 रुपये ते 100 रुपये. हिरवी मिरची, ज्वेलरी मिरची असेल तर तिचे बाजार आहेत 500 ते 550 रुपये. G4 मिरची असेल तर तिचे बाजार आहे 350 ते 400 रुपये.
शेवगा?
शेवग्याचे बाजार आहे 100 ते 125, 150, 200 रुपये.
गवार?
गवारीचे बाजार 400 ते 500 रुपये.
तोंडली?
तोंडलीचे बाजार 250 ते 300 रुपये.
कारली?
कारल्याचे बाजार 100 ते 150 रुपये.
मका?
मक्काचा उधळा कट्टा असतो 200 रुपये ते 250 रुपये.
सफेद काकडी?
सफेद काकडीचे बाजार आहे 150 रुपये.
दुसरी हिरवी काकडी?
हिरवी काकडी बाजार 200 ते 250 रुपये.
मोठी वांगी?
मोठी आगोरा वांगी आहेत, भरता वांगी, त्याचे बाजार आहेत 80 रुपये ते 100 रुपये.
छोटी वांगी?
छोटी वांगी पंचगंगामध्ये हिरवी वांगी आहेत, ती आहेत 90 ते 100 रुपये.
तोंडली?
तोंडल्याचे बाजार 150 रुपये.
कारली?
कारल्याचे बाजार 100 ते 125 रुपये.
दुधी भोपळा?
दुधी भोपळा 80 रुपये, 70 ते 80 रुपये.
काय काय राहिलं अजून?
दुसरं आता वांगी, आपलं वाटाणे वगैरेची आवक नाही इथं.
शेवग्याची शेंगा?
शेवग्याची शेंगा 200-300 रुपये.
आंबा, कैरी?
कैरीचे बाजार 14 ते 15 रुपये.
आज सगळ्यात जास्त बाजार कशाला आहे?
सगळ्यात जास्त बाजार फरशीला आहे बीन्समध्ये, 1000 ते 1100 रुपये.
सगळ्यात कमी बाजार कशाला आहे?
सगळ्यात कमी बाजार फक्त मिरचीलाच आहे.
मिरचीचे बाजार कशामुळे पडले?
तीव्र उन्हामुळे आहेत ना, उन्हामुळे मिरची लागत येते म्हणून ते 100 ते 150 रुपयाचे बाजार कमीत कमी बाजार आहेत आणि उंचात उंच 500 ते 600 रुपये.
आडतदार व्यापारी शेतकऱ्याची अडवणूक करतात, ग्रुपिंग करून बाजार पाडतात, अशी टीका होते.
नाही, बिलकुल नाही, असं काही नाही आहे.